मुंबईच्या उच्चभ्रू लोअर परळमधील कमला मिल कंपाऊंडमध्ये चौदा मजल्यांच्या टाइम्स टॉवर इमारतीला शुक्रवारी सकाळी आग लागली. अग्निशमन दलाच्या नऊ गाड्यांनी पाच तासांच्या अथक परिश्रमानंतर ही आग आटोक्यात आणली. मात्र या निमित्तानं कमला मिल सारख्या कमर्शियल इमारतींच्या फायर ऑडिटचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
लोअर परळमधील कमला मिल परिसरात शुक्रवारी सकाळी साडेसहाच्या सुमाराला लागलेल्या या आगीनं धावपळ उडाली. चौदा मजल्यांच्या टाइम्स टॉवरमध्ये लागलेल्या या आगीच्या ज्वाळा दूरवर दिसत होत्या. सकाळी आग लागल्यानंतर अग्निशमन दलाच्या नऊ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर लागलेली आग चौथ्या मजल्यापर्यंत पोहोचली होती. पाच तासांच्या अथक परिश्रमानंतर सकाळी साडे अकराच्या सुमाराला आग आटोक्यात आली. पहाटेची वेळ असल्यामुळं आणि सकाळच्या वेळी ऑफिसेस बंद असल्यामुळं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या निमित्तानं कमला मिल सारख्या परिसरात मुंबई महापालिकेच्या अग्निप्रतिबंधक उपाययोजनांवरच प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. राजकीय नेत्यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली आणि घडलेल्या घटनेबाबत नाराजी व्यक्त केली.
शॉर्ट सर्किट झाला असं कळण्यात येत आहे, पण अजूनही इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे फायरच्या टीम्स आता आत आहेत, बिल्डिंगमध्ये इन्व्हेस्टिगेशन करतात. आग विझलेली आहे, तरी देखील मी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्तांना पत्र लिहिणार आहे की साधारणपणे कमला मिल्स याचं पूर्ण फायर ऑडिट व्हावं. कुठच्या फायर एक्झिट झाकलेले आहेत, कुठे लपवलेले आहेत, काय बंद आहे का, कुठे भिंती बांधल्या आहेत का, त्याच्यावर संपूर्णपणे एक फायर ऑडिट व्हावं. कोणालाही त्रास न होता, कुठच्याही इकडच्या संस्थेला त्रास न होता, पण फायर ऑडिट होणंही गरजेचं आहे.
कमला मिलच्या नाईट लाईफला स्थानिक आमदारांचा वरदहस्त असल्यामुळे इथे कुठलीही कारवाई होत नाही आणि अशा प्रकारे आज सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण उद्या जर ऑफिसमध्ये कोण असतं तर केवढा मोठा प्रकार घडला असता जर ही दिवसा लागली असती आग तर, याची कल्पना सुद्धा आपल्याला करवत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की जे कोण याच्यामध्ये ज्यांनी फायर ऑडिट केलेलं नाही किंवा जे दोषी आहेत यांच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी.
या आगीनं कमला मिल परिसरात पाच वर्षात लागलेल्या आगीच्या घटनांच्या कटू आठवणी जाग्या झाल्या. एकोणतीस डिसेंबर दोन हजार सतरा कमला मिलमधील रेस्टॉरंटला आग लागली. यामध्ये चौदा जणांचा मृत्यू झाला तर पंचावन्न जण जखमी झाले. एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठराला कमला मिल परिसरात पुन्हा आग लागली होती. कमला मिल परिसरात दोन हजार सतरा साली लागलेल्या आगीचं प्रकरण चांगलंच गाजलं होतं. या घटनेनंतरही फायर ऑडिट, उपाययोजना यांची चर्चा झाली होती. मात्र शुक्रवारी पुन्हा याच परिसरात आग लागल्यामुळं या सगळ्या उपाययोजनांवर पाणी पडलंय. हृदयेश हातीमसह bureau report, Pudhari news, Mumbai.